हॅलो नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं Amita's Fashion या चॅनेलवरती. मी अमिता तुमचं मनापासून स्वागत करते. तर आज आपण बघणार आहोत बोटनेक ब्लाऊज आणि विथ प्रिन्सेस कट. तर चला आपण व्हिडिओला सुरुवात करूया. तर इथे बघा, या ब्लाऊजची तयार उंची आपल्याला ठेवायची 15 इंच, तर मी इथे 1 इंच वाढवून घेतलेले आहे. यानंतर याचे पूर्ण शोल्डर मी घेतलेले आहेत 8 इंच, कारण हा जो ब्लाऊज आहे तो 40 इंचाचा आहे, म्हणजे 40 चेस्टचा आहे. यानंतर मग मुंडा पण मी याचा 8 इंच ठेवलेला आहे आणि चेस्टचा भाग जो आपला आहे तो 40 इंचाचा असल्यामुळे त्याचा चौथा भाग काढून घेतलेला आहे 10 इंच आणि त्याच्यामध्ये शिलाई मार्जिनसाठी 1.5 इंच, म्हणजेच 11.5 इंचावर मी एक अशी लाईन मारून घेतली. यानंतर छातीचं माप टाकून घेतलं. आता आपण जे शोल्डर पट्टी घेतलेली आहे 8 इंच, तर आपल्याला बोटनेक ब्लाऊज इथे शिवायचा आहे. तर बोटनेक ब्लाऊजची साधारण गळ्याची उंची ही 3.5 इंचापर्यंत किंवा जास्तीत जास्त तुम्ही 4 इंचापर्यंत ठेवू शकता. तर मी इथे 4 इंच घेतलेला आहे, म्हणजेच तो तयार आपल्याला 3.5 इंचाचा भेटेल. नंतर शोल्डर पट्टी ही आपल्याला ठेवायची आहे 3 इंच आणि या पद्धतीने मी एक बॉक्स तयार करून घेतलेला आहे आणि याला असा बोट नेकचा शेप देऊन घेतलेला आहे. म्हणजेच थोडासा आपल्याला राऊंडमध्ये पण तो थोडा पसरवायचा आहे. या पद्धतीने शेप देऊन घेतलेला आहे. यानंतर तो आपल्याला शेप कट करायचा आहे, म्हणजे शोल्डरच्या बाजूला थोडासा निमुळता करायचा आहे. तर हा झालेला आहे आपला बोट नेकची कटिंग. आता आपल्याला यावर मी प्रिन्सेस कटचे टक्स कशा पद्धतीने टाकायचे ते आपण बघूया. तर प्रिन्सेस कटचे टक्स टाकण्यासाठी शोल्डरचा मध्य करायचा. शोल्डरच्या मध्यातून आपल्याला 10.5 इंचावर एक खून करून घ्यायची. यानंतर ज्या बाजूला आपली हुक आणि लूक पट्टी असते त्या बाजूनी 4 इंचावर मी एक खून करून घेतलेली आहे. व्हिडिओमध्ये तुम्ही बघू शकता, या पद्धतीने मी मार्किंग करून घेतलेले आहे. या पद्धतीनेच तुम्हालाही मार्किंग करून घ्यायचं आहे जेव्हा आपण प्रिन्स कटचा डॉट टाकत असतो किंवा कटोरी कट करत असतो, तर या पद्धतीने ड्रॉ करायचे. आता हे जे पॉईंट आपल्याला मिळालेले आहे ते पॉईंट आपल्याला मुंड्यातून या पद्धतीने शेप देऊन घ्यायचा आहे. थोडासा राऊंड आकार येणार आहे या शेपचा. यापुढे आता आपल्याला ज्या बाजूला आपण फिटिंग करतो त्या बाजूने 1.5 इंचावर एक पॉईंट घ्यायचा आहे आणि तो पॉईंट आपण जिथे बेसचा पॉईंट काढलेला आहे 10.5 इंचावर तिथे या पद्धतीने शेप देऊन घ्यायचा आहे. हा झालेला आहे आपला प्रिन्स कट कटोरीचा टक्स. आता ह्याचं आपण कटिंग करून घेऊया.
या पद्धतीने आपल्याला कटिंग करून घ्यायचं आहे. मधला जो आपण टक्स केलेला आहे 1.5 इंचाचा तोही आपल्याला कट करायचा आहे आणि कमर घेरमध्ये आपण हा 1.5 इंच एक्स्ट्रा वाढवून घेतलेला आहे. जिथे आपण शिलाई मार्जिन 2 इंच 1.5 इंच घेतलेला आहे त्याच्यामध्ये अजून एक्स्ट्रा 1.5 इंच मी इथे वाढवून घेतलेला आहे. अशा पद्धतीने आपला princess cut blouse with boat neck cutting करून झालेले आहे. आता आपण याची स्टिचिंग बघणार आहोत. तर हे अस्तर होतं, आता आपल्याला ते मेन फॅब्रिकला जॉईन करून घ्यायचे आणि मेन फॅब्रिकवर जॉईन करून घेतल्यानंतर तो टक्स कशा पद्धतीने मारायचा आहे ते आपण बघणार आहोत. यानंतर मध्यातून जिथे हुक आणि लूकपट्टी आपण करतो, जर हुक लूकपट्टी आपल्याला जास्त वाटत असेल किंवा 8 इंचापेक्षा एक्स्ट्रा असेल तर तुम्ही इथे मध्यातून एक टक्स घेऊ शकता अर्ध्या इंचाचा 2 इंचापर्यंत. तर चॅनेलवर तुम्ही नवीन असाल तर नक्कीच आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचं बटन दाबा, जेणेकरून आपल्या नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचतील आणि तुम्हाला त्या बघायला मिळतील. तसेच व्हिडिओ आवडत असल्यास जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. तर आता इथे आपण मेन फॅब्रिकवर अस्तर ठेवून घेतलं आणि ते कट करून घेतलं. यानंतर मी इथे जो आपण बोटनेक गळा कट केलेला आहे त्या गळ्याच्या भोवती 1/4 इंचाचं मार्जिन सोडायचं आहे आणि एक शिलाई करायची आहे. ही शिलाई केल्यानंतर छोटे छोटे नॉचेस द्यायचे आहेत गळ्याभोवती आणि गळा पलटी करून घ्यायचा आहे, म्हणजेच मेन फॅब्रिक पलटी करायचं आहे आपल्याला. यानंतर त्यावर एक दाब शिलाई देऊन घ्यायची. गळ्याच्या बरोबर आकारावर आपल्याला किनारीवरून एक शिलाई देऊन घ्यायची. ही शिलाई दिल्यानंतर पूर्ण पार्ट आपल्याला जॉईन करून घ्यायचं आहे. पूर्ण शिलाई करून झाल्यानंतर जे एक्स्ट्राचं फॅब्रिक आहे ते आपल्याला कट करून घ्यायचं आहे. विदाऊट कॅनव्हास या पद्धतीने तुम्ही गळा तयार करू शकता. अगदी साधी आणि सोपी पद्धत मी माझ्या व्हिडिओमार्फत दाखवत असते, नक्कीच तुम्हाला ती आवडत असेल.
तर हा आपला एक पार्ट जॉईन करून झालेला आहे. आता आपण दुसरा पार्टही याच पद्धतीने जॉईन करणार आहोत. हे पार्ट जॉईन करताना तुम्ही नेहमी लक्षात ठेवा की हे पार्ट सुरुवातीला जेव्हा आपण जॉईन करतो तेव्हा ते समोरासमोर ठेवून घ्यायचे, म्हणजे आपले ते एकाच बाजूचे दोन होणार नाही. बरोबर समोरासमोर ठेवले की दोन बाजूचे सेपरेट वेगवेगळे दोन तयार होतात. तर इथे मी गळ्याला शिलाई करून घेतलेली आहे, गळा पलटी केलेला आहे. यानंतर गळ्यावर एक शिलाई देऊन घ्यायची, जेणेकरून तो गळा व्यवस्थित बसतो, फिनिशिंगही चांगली येते. आणि ही शिलाई देत असताना शिलाई परफेक्ट येईल याकडे लक्ष दिलं पाहिजे. तर इथे बघा आपली शिलाई पूर्ण देऊन झालेली आहे. एक्स्ट्राचं जे फॅब्रिक आहे ते आपल्याला कट करायचं आहे. यानंतर जे साईडचे पार्ट आहेत तेही आपल्याला अस्तरला जॉईन करून घ्यायचे आहेत. हे पार्टही ठेवताना आपल्याला समोरासमोरच ठेवायचे आहेत, म्हणजेच एकाच बाजूचे दोन पार्ट होत नाही. समोरासमोर ठेवून घेतले तर आपल्याला शिलाई करताना ते अधिक चांगल्या प्रकारे लक्षात येतं. इथेही आपल्याला पाव इंचाचं मार्जिन सोडायचं आहे आणि मेन फॅब्रिक अस्तरला जॉईन करून घ्यायचं आहे. दोन्ही पार्ट या पद्धतीने जॉईन करून झाल्यानंतर आपल्याला जे एक्स्ट्राचं फॅब्रिक आहे ते कट करून घ्यायचे आहे. ब्लाऊजच्या फिनिशिंग येण्यासाठी ही खूप महत्त्वाची टीप आहे की जेव्हाही आपण मेन फॅब्रिक अस्तरला जॉईन करतो, ज्यावेळेस आपण जॉईन करतो त्याच वेळेस त्याची कटिंगही करून घ्यायची, म्हणजे आपली ब्लाऊजची फिनिशिंग खूप छान येते. आणि शिलाई करताना जास्तीत जास्त पाव इंचच शिलाई मार्जिन सोडायचं आहे, एक्स्ट्राचं शिलाई मार्जिन सोडायचं नाही. तर इथे तुम्ही बघू शकता आपले दोन्ही पार्ट जॉईन करून झालेले आहेत. आता आपल्याला टक्स जॉईन करायचा आहे, तर तो टक्स कशा पद्धतीने जॉईन करायचा ते आपण बघूया. तसेच तुम्हाला कोणाला जर पेपर पॅटर्न हवे असतील तर मला व्हॉट्सअप नंबरवर तुम्ही मेसेज करू शकता. तुम्हाला सर्व प्रकारचे पेपर पॅटर्न नक्कीच मिळून जातील. तर पेपर पॅटर्न मिळवण्यासाठी माझा व्हॉट्सअप नंबर आहे 8308327954. या नंबरवर तुम्ही व्हॉट्सअप मेसेज करू शकता. कटोरी, प्रिन्सेस कट, तसेच 1 टक्स, 4 टक्स, तसेच फुल कटोरी, हाफ कटोरी सर्व प्रकारचे, तसेच पॅचवर्कचे गळा डिझाईनही तुम्हाला पाहिजे असेल तर तेही मिळून जातील. नक्कीच तुम्ही मला मेसेज करू शकता आणि तुमच्या ब्लाऊजची फिनिशिंग वाढवू शकता. फिनिशिंग तसेच फिटिंगही अगदी परफेक्ट येते. तर इथे बघा आपल्याला आता टक्स जॉईन करून ठेवायचं आहे. तर टक्स जॉईन करताना काय करायचं आहे, साईडचा पार्ट जो आहे तो मेन साईड पार्टवर ठेवायचा आहे आणि त्यानंतर हळूवारपणे आपल्याला शिलाई करायची आहे. तर ही शिलाई करताना कापड कुठेही ओढायचं नाही, ताणायचं नाही किंवा खेचायचं नाही. म्हणजे काय होतं, आपला टक्स व्यवस्थित येतो आणि ब्लाऊजला फिनिशिंगही व्यवस्थित येते. तर इथे बघा माझे दोन्ही टक्स मारून झालेले आहेत. यानंतर एकमेकांवर मी ते या पद्धतीने ठेवलेले आहेत आणि खालच्या बाजूने 0.25 इंचाचं मार्जिन सोडून थोडासा सेप देऊन घेतलेला आहे वरच्या बाजूला. याने काय होतं, ब्लाऊजची फिटिंग परफेक्ट येते. यानंतर आपल्याला खालच्या बाजूने एक पट्टी जॉईंट करून घ्यायची आहे. तर ही पट्टी ज्या पद्धतीने आपण कमरपट्टी लावतो त्या पद्धतीनेच लावायची आहे. तर ही पट्टी मी अस्तरची काढून घेतलेली आहे. साधारण 1.25 इंच ते 1.5 इंचापर्यंत काढायची आहे. ही पट्टी खालच्या बाजूने अर्धा इंचाचं मार्जिन सोडायचे आणि जॉईंट करून घ्यायची. दुसऱ्या पार्टलाही याच पद्धतीने आपल्याला पट्टी लावायची आहे. दोन्ही पार्टला आपण कमरपट्टी जॉईन करून घेतलेली आहे. यानंतर आपल्याला हुक आणि लूकपट्टी जॉईन करायची आहे.
तर हुकपट्टी ही नेहमी उजव्या बाजूला असते आणि लूकपट्टी ही नेहमी डाव्या बाजूला असते. तर हुकपट्टीसाठी साधारण तुम्ही 1 इंच ते 1.25 इंचापर्यंत पट्टी काढू शकता आणि लूकपट्टीसाठी तुम्ही 1.5 इंचापर्यंत पट्टी काढायची आहे. तर लूकपट्टी लावताना तुम्ही अस्तरची एक आणि मेन फॅब्रिकची एक अशा 2 पट्ट्या काढून घ्यायच्या आहेत आणि हुकपट्टी लावताना तुम्ही फक्त अस्तरची पट्टी लावू शकता. ती या पद्धतीने लावायची, वरच्या बाजूला शिलाई करून घ्यायची आणि आतल्या बाजूला पूर्ण पट्टी दुमडून घ्यायची आहे. तर ही दुमडताना गळ्याच्या बाजूनेही आपल्याला दुमडून घ्यायची आहे, कारण गळा आपण पलटी करून घेतलेला आहे. अशा खूप साऱ्या बारीक सारीक टीप मी माझ्या व्हिडिओच्या मार्फत देत असते. नक्कीच तुम्ही व्हिडिओ फॉलो करत चला, व्हिडिओ बघत चला, जेणेकरून तुम्हाला खूप सारी माहिती आपल्या व्हिडिओमार्फत मिळत जाईल. तर बघू शकता किती सुंदर आपला पफ आलेला आहे. हुकपट्टी ही आपली लावून झालेली आहे. यानंतर आपण लावणार आहोत लूकपट्टी. तर लूकपट्टीसाठी आपण मेन फॅब्रिक आणि अस्तरचं कापड काढून घेणार आहोत. 1.5 इंचापर्यंत हे कापड आपल्याला काढून घ्यायचं आहे आणि या पद्धतीने ही पट्टी आपल्याला तयार करायची. तुम्ही मशीनच्या साहाय्याने ही लूक तयार करू शकता. तर इथे आपले लूक करून झालेले आहेत. तर व्हिडिओ कसा वाटला नक्की मला कमेंट करा आणि इथपर्यंत व्हिडिओ बघितल्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद. तसेच आपल्या चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनचं बटनही दाबा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक आणि शेअर आणि कमेंट करा. तर आपले दोन्ही पार्ट किती सुंदर असे पफ आलेले आहेत, तुम्ही बघू शकता. तर आपले पूर्ण प्रिन्सेस कट आणि बोटनेक फ्रंट पार्ट पूर्ण शिवून तयार झालेला आहे. तर भेटू आपण नवीन पुढच्या एका छोट्याशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टाटा, बाय बाय.